मी बनवलेल्या या हलव्याच्या दागिन्यांना Instagramवर 2 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आले आणि दागिने कसे बनवले याच्याबद्दल विचारणाही झाली. हे दागिने कसे बनवले हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे फुलांच्या हारासाठी वापरण्यात येणारा जाड दोरा आणि अशा प्रकारचे मणी. हे मणी बाजारात वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत. मी गोल्डन कलर वापरते. सुईमध्ये दुहेरी दोरा ओवून लगेचच मणीसुद्धा ओवून घ्या. शक्यतो ओबडधोबड असणारे हलवे दागिन्यांसाठी वापरा, म्हणजे ते दोऱ्यातून निसटणार नाहीत. हे दागिने पाहिल्यानंतर मला प्रत्येकाने हाच प्रश्न विचारला की हलवा सुई दोऱ्यातून ओवून कसा घेतला, तर आपल्याला हलवा ओवून न घेता दोन दोऱ्यांच्या मध्ये फिक्स करायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन दोऱ्यांच्या मध्ये हलवा अडकवून मण्याच्या प्रेशरने तो जागेवर पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमच्या दागिन्यांच्या आवश्यकतेनुसार साखळ्या बनवून घ्या. मी माझ्या दागिन्यांच्या डिझाईननुसार या साखळ्या तयार केल्या आहेत. दागिन्यांमध्ये पेंडंट बसवण्यासाठी मी गोल आकाराचा पुठ्ठा वापरते. तुमच्याकडे याऐवजी काही वेगळी आयडिया असेल तर तुम्ही वापरू शकता. या प्रकारे माझी गळ्यातली पूर्ण ज्वेलरी तयार झाली आहे आणि जी रिकामी जागा सोडली या ठिकाणी मी खरी फुलं लावणार आहे. बांगडी बनवण्यासाठी मी बांगडीच्या लांबीची साखळी तयार करून घेतली आणि ट्रान्सपरंट दोऱ्याच्या मदतीनं ते बांगडीच्या भोवती गुंडाळून घेतले. तर आपली एक बांगडी तयार झाली. याप्रमाणे तुम्हाला हव्या असतील तेवढ्या बांगड्या बनवून घ्या. आता या बांगडीचा कलेरा कसा बनवायचा ते आपण पाहू. मला मार्केटमध्ये अर्धगोल आकाराचा असा पीस मिळाला होता. त्यावर ग्लूच्या मदतीने मी हलवा चिटकवून घेतला आहे. माझ्या दागिन्यांच्या डिझाईनमध्ये मला पूर्ण गोल हवा होता, त्यासाठी मी हे दोन अर्धगोल एकमेकांना चिटकवून ते साखळीतून ओवून घेतले आणि त्यानंतर ही लटकणे बांधून घेतली. नंतर पूर्ण झालेला कलेरा बांगडीला अटॅच केला. रिंग आणि बांगडीला एका साखळीने अटॅच करून माझे रिंग ब्रेसलेटसुद्धा तयार झाले. आणि फायनली भरपूर मेहनत केल्यानंतर आपले हलव्याचे दागिने तयार आहेत.
हो हसून पाकळ्या उन्हात राहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती, गुज आपुले मनास सांगता, होई ऋतू लाजरा, त्यात वाटेवरी मोगरा.